ज्या दिग्दर्शकाची एक एकांकिका दिग्दर्शित करायची लायकी नाही, तो अचानक दहा दहा सिनेमांची घोषणा करतो की मी छत्रपती शिवाजी महाराजांवर दहा सिनेमे काढणार आहे. अरे आपण आमच्या क्षेत्रातले कुणी तर बसले असतील, एक सिनेमा काढताना काय होतं आपल्याला माहिती. अचानक दहा सिनेमांची घोषणा तो करतो, कसा करू शकतो? एवढं फंडिंग येतं कुठून आणि कशासाठी? तर शिवरायांचा वापर सिनेमातून फक्त धर्म आणि संस्कृती याच्या अंगाने करून मुस्लिम द्वेष पसरवायचा, जो छत्रपती शिवरायांच्या मनात सुद्धा नव्हता. तुम्ही सगळे सिनेमे बघाल तर फक्त युद्धाच्या कथा, लढाया मुघलांबरोबर झालेल्या. अरे तेवढंच आयुष्य होतं का त्यांचं? त्या पलीकडं समुद्रासारखे अथांग छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते अजूनपर्यंत सिनेमात आलेलेच नाहीत, नाटकात आलेलेच नाहीत. फक्त तेवढ्याच कथा, तेवढ्याच दोन तीन कथा, ढाली तलवारी गड किल्ले याच्या पलीकडे आपला इतिहास जातच नाही सिनेमातून. मी विशेषतः सिनेमाचं तुम्हाला सांगतो.